नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
माजी प्राचार्य शशिकांत उर्फ दादा पाटील यांची रयत शिक्षण संस्थेच्या कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या आजीव सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. प्राचार्य शशिकांत पाटील यांचे आजोबा आबा काका पाटील यांनी 75 वर्षापूर्वी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या समेत कर्जत येथील महात्मा गांधी विद्यालय उभारणीमध्ये मोलाचे योगदान दिले होते. याचप्रमाणे शशिकांत पाटील यांचे वडील पांडुरंग पाटील यांनी देखील महात्मा गांधी विद्यालयामध्ये अध्यापनाचे काम केले आहे. अशा प्रकारे रयत शिक्षण संस्थेची एक नाळ पाटील कुटुंबियांच्या सोबत जोडलेली आहे आणि पुन्हा एकदा शशिकांत पाटील यांच्या रूपाने या सर्व जुन्या संबंधाला उजाळा मिळाला आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर व माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुभाषचंद्र तनपुरे पाटील व सर्व पदाधिकारी, कार्यकारिणीचे सदस्य यांनी प्राध्यापक शशिकांत पाटील यांचे अभिनंदन केले आहे.